लॉकडाऊनमुळे दिल्लीत अडकलेल्या विद्यार्थ्यांना घेऊन विशेष रेल्वे रविवारी सायंकाळी 7च्या सुमारास नाशिक रोड रेल्वे स्थानकात आली. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, कळवण, मालेगाव, सटाणा, येवला व सिन्नर तालुक्यातील विद्यार्थ्यांचा या गाडीत समावेश होता. हे सर्व विद्यार्थी दिल्लीत स्पर्धा परीक्षेसाठी गेले होते. या परीक्षा रद्द झाल्यामुळे आणि लॉकडाऊन सुरू झाल्यामुळे ते दिल्लीत अडकून पडले. या रेल्वे गाडीने परतलेल्या विद्यार्थ्यांमध्ये नाशिक, नगर व बीड जिल्ह्यातील सुमारे 126 विद्यार्थी होते. ही रेल्वे दिल्ली ते मुंबई अशी ठेवली होती. रेल्वे गाडी नाशिक रोड स्टेशनात आली. त्यातून विद्यार्थी उतरताच पालिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जितेंद्र धनेश्वर, डॉक्टर कांचन मोटवानी आदींच्या पथकाने त्यांचे स्क्रीनिंग केले व त्यांच्या हातावर क्वारंटाईनचे शिक्के मारले. या सर्व विद्यार्थ्यांना विशेष बसमधून निरोप देण्यात आला. या विद्यार्थ्यांनी आपले अनुभव सांगत प्रशासनाला धन्यवाद दिले.
मी बीडचा रहिवासी आहे. मागच्या एक वर्षापासून मी UPSCच्या प्रिपरेशनसाठी न्यू दिल्लीला तयारी करत होतो. बट मागच्या 2 महिन्यापासून सर्व मुलं ही UPSC aspirant ही मुलं ही अडकलेली होते दिल्लीमध्ये. परंतु महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि रेल्वे मिनिस्ट्री यांच्या प्रयत्नाने आम्हाला सक्सेसफुली इथे इव्हॅक्युएशन करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि रेल्वे मिनिस्ट्रीचं thanks.
आम्ही खूप दिवसापासून दिल्लीमध्ये अडकून बसलो होतो. यायची काही सोय नव्हती, पण महाराष्ट्र सरकारनं सोय केली, आम्हाला खूप चांगलं वाटलं. येताना थोडी फक्त एक दिवस परेशानी झाली, पण आज सगळी आम्हाला खाण्याची सोय, पाण्याची सोय काहीच कमी पडू दिलं नाही. आम्ही आभार व्यक्त करतो महाराष्ट्राचा.
याप्रसंगी ST महामंडळाचे विभागीय नियंत्रक नितीन मेढे, KP Sangle यांच्या मार्गदर्शनाखाली 9 बसेस सज्ज ठेवण्यात आल्या होत्या. रेल्वे सुरक्षा दलाचे वरिष्ठ निरीक्षक NV Guhilot, DP Zagade, वरिष्ठ रेल्वे स्टेशन अधीक्षक कुंदन महापाजा, पालिका अधिकारी महेंद्र पगारे, तहसीलदार अनिल दोंडे, मनोज गांगुर्डे आदी उपस्थित होते. यावेळी पोलीस उपायुक्त विजय खरात यांनी अधिक माहिती दिली.
बाहेरगाव बीड आणि नगरचे मिळून 100 विद्यार्थी आणि नाशिकचे एकूण 61 विद्यार्थी आहेत. आता ते गाडीतून उतरलेले आहेत नाशिक या रेल्वे स्टेशनवर. आज जे महानगरपालिकेचे जे वैद्यकीय पथक आहे ते त्यांची तपासणी करत आहेत आणि तपासणी करून त्यांचे स्टॅम्प मारून वगैरे त्यांना त्यांच्या वाहन व्यवस्थेतून त्यांना घरी सोडणार आहे, त्यांच्या क्वारंटाईनसाठी त्यांना सोडणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे गिरीश मुदलियार, महेंद्र अहिरे यांच्या वतीने विद्यार्थ्यांना पाणी बॉटल वाटप करण्यात आले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.